परमपूज्य स्वामी स्वरूपानंद जीवनसाहित्यदर्शन या डॉक्टर अशोक कामत आणि प्राध्यापक म अ कुलकर्णी तथा स्वामी प्रज्ञानंद यांनी संपादित केलेल्या पुस्तकातील चौथ्या विभागातील आज ऐकूया डॉक्टर ब ना तुरंबेकर यांनी लिहिलेल्या स्वामी स्वरूपानंदांविषयक अभ्यासाच्या नव्या दिशा या लेखाचा भाग चौथा. स्वामी स्वरूपानंदांच्या गुरुपरंपरेचा अभ्यास. स्वामी स्वरूपानंदांच्या गुरुपरंपरेविषयी सविस्तर अभ्यास मांडण्याची आवश्यकता आहे. या परंपरेतील सत्पुरुष, त्यांचा काल आणि स्थल यांची निश्चिती, त्यांचं उपलब्ध वाङ्मय, चरित्र आणि कार्य या अनुषंगानं असा अभ्यास होऊ शकतो. या सत्पुरुषांच्या परंपरा आज कोणत्या स्वरूपात अस्तित्वात आहेत, त्यांचा शिष्यवर्ग किती आणि कसा आहे, त्यांची विचारप्रणाली आणि आचारप्रणाली कोणती आहे, या दृष्टीनं हा अभ्यास मांडल्यास त्यातून एखादा स्वतंत्र ग्रंथही निर्माण होऊ शकेल. स्वामींच्या अप्रकाशित वाङ्मयाचा अभ्यास. स्वामींची काही अप्रकाशित पत्र आणि अप्रकाशित अभंग अलीकडे उजेडात येऊ लागले आहेत. असं अप्रकाशित साहित्य हा स्वतंत्र अभ्यासाचा विषय होऊ शकतो. कल्याणीचा स्वामी स्वरूपानंद विशेषांक आणि श्री क्षेत्र पावसचा स्वामी स्वरूपानंद शताब्दी विशेषांक या अंकातून काही अप्रकाशित पत्र आणि काव्य प्रथमच प्रकाशित झालं आहे. या संदर्भात सर्व स्वामी भक्तांना आणि अनुयायांना पुन्हा एकदा आवाहन केल्यास आणि त्यातून मिळणाऱ्या अप्रकाशित साहित्याचा एकत्रित अभ्यास मांडल्यास बरंच विचारधन हाती लागण्याची शक्यता आहे. स्वामी स्वरूपानंदांच्या निवडक वचनांचं संपादन. स्वामींच्या सर्व साहित्यातील निवडक वचनं एकत्रित करून स्वामी स्वरूपानंद दर्शन या शीर्षकाखाली साक्षेपी संपादन केल्यास असा ग्रंथ अत्यंत उपयुक्त ठरू शकेल. अशा प्रकारच्या एकाच ग्रंथातून स्वामींचं यथार्थ दर्शन भाविकांना आणि अभ्यासकांना होऊ शकेल. अलीकडं एकनाथ दर्शन, तुकाराम दर्शन असे ग्रंथ निर्माण होत आहेत आणि ते महाविद्यालयीन आणि विद्यापीठीय अभ्यासक्रमात लावले जात आहेत. या दृष्टीनंही असा ग्रंथ उपयुक्त ठरू शकेल. स्वामींच्या सोहम साधनेविषयी बऱ्याच भक्तांनी आणि अभ्यासकांनी वेळोवेळी विवेचन केलं आहे, पण ते शास्त्रशुद्ध पद्धतीनं आणि एकत्रित मांडण्याची आवश्यकता आहे. म्हणजे या साधनेतील व्यापकता आणि सहजता भाविकांच्या आणि साधकांच्या लक्षात येईल.
स्वामींचं राष्ट्रीय कार्य, शैक्षणिक, धार्मिक आणि सामाजिक विचार यांची नव्यानं मांडणी होणं आवश्यक आहे. हे सर्व विचार व्यवस्थितपणे मांडल्यास स्वामींची समाजधारणेविषयीची संकल्पना आणि तिची व्याप्ती स्पष्ट होईल आणि स्वामींचं मोठेपणही लक्षात येईल. स्वामींचं वाङ्मय आणि जीवनचरित्र याविषयीच्या अभ्यासाच्या काही दिशा आत्ताच नमूद केल्या आहेत. या जन्मशताब्दी वर्षात असे काही प्रयत्न मूर्तरूपास आले तर ती स्वामी स्वरूपानंदांची खरी सेवा ठरेल. एवढंच नव्हे तर तया सर्वात्मका ईश्वरा स्वकर्म कुसुमांची वीरा पूजा केली होय अपारा तोषा लागी, या माऊलींच्या वचनाप्रमाणे तो सर्वात्मक ईश्वरही या सेवेनं संतुष्ट होईल यात शंका नाही. याबरोबरच डॉक्टर ब ना तुरंबेकर यांनी लिहिलेल्या स्वामी स्वरूपानंदांविषयक अभ्यासाच्या नव्या दिशा या लेखाचं वाचन आता समाप्त होत आहे. उद्यापासून आपण डॉक्टर उषा माधव देशमुख यांनी लिहिलेल्या स्वामी स्वरूपानंदांच्या साहित्य संशोधनाची दिशा या लेखाचं क्रमशः वाचन ऐकूया. स्वामी माझा निरंजन तोची सर्वा अधिष्ठान, अधिष्ठानी ब्रह्मानंद श्री स्वामी स्वरूपानंद. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.